पुणे महानगरपालिकेच्या टॅक्स विभागामध्ये आहे. तुम्हाला हे सगळे अ, फायलींचे डोंगरच्या डोंगर दिसतील. या फायलींच्या डोंगरमध्ये जसा हे सुभाष जाधव नावाचा व्यक्ती अ, बुडून गेलेला आहे किंवा खचून गेलेला आहे, दबून गेलेला आहे, तसंच या पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणारे लाखो लोक या अ, कर विभागाच्या ह्या अ, हिटलरशाही किंवा निजामशाही प- अ, कर आकारणी पद्धतीमुळे बुडून गेलेले आहेत. हा एक सामान्य रिक्षाचालक माणूस आहे. अ, रिक्षावरती किती त्याचं पोट भरणार? आणि किती स्क्वेअर फूटचं घर आहे तुमचं? सातशे पन्नास स्क्वेअर फूटचं चाळीतलं घर आहे बरं का बिचाऱ्याचं. आणि या माणसाने अ, अ, म्हणजे गरिबीनुसार परिस्थितीनुसार काही टॅक्स भरू शकला नाही. अ, तरीसुद्धा त्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार वीसला पालिकेने जे काही असं निजामी टॅक्स लावला होता, दोन लाख दहा हजार सहाशे पस पस्तीस रुपये या माणसाने भरलेत. आणि त्याच्यानंतर परत या माणसाची परिस्थिती होऊ शकली नाही. परत अ, ते टॅक्स थकत गेला आणि एकतीस मे एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत या माणसाला परत नोटीस आली, या तीन लाख पासष्ट हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये भरा. सातशे पन्नास स्क्वेअर फूटच्या चाळीतल्या घराला जर या माणसाला महानगरपालिका एवढा टॅक्स लावत असेल, त्याचं कारण ते सांगत असतात, सांगतायत की आम्ही प्रत्येक थकबाकीला दोन टक्के चक्रीवाढ व्याज अ, पद्धतीनं व्याज लावत असतो. जगातील कोणताही पठाण, जगातला कोणताही व्याज सावकारीचा धंदा करणारा माणूस एवढं व्याज लावत नाही, तेवढं पुणे महापालिका सर्वसामान्य गोरगरिबांना लावते. आणि हाच टॅक्स त्यांनी बिल्डरांकडून वसूल करून दाखवावा, धनदांडग्यांकडून वसूल करून दाखवावा, पुढाऱ्यांकडून करून दाखवावा. तिथं मात्र अभय योजना आणायची आणि त्यांना बिचाऱ्यांना माफ करायचं, किंवा त्यांना पहिलंच सांगून ठेवायचं की आम्ही अभय योजना नंतर आणू, सगळ्यांना टॅक्स एक्झाम्शन देऊ, तोपर्यंत तुम्ही भरू नका. म्हणजे जे टॅक्स भरत नाहीत त्यांना तुम्ही माफ करणार आणि जे बिचारे अं, मुलांचं शिक्षण बाजूला ठेवून, पोटाला चिमटा घेऊन अं, प्रामाणिकपणे काही ना काही टॅक्स भरायचा प्रयत्न करतात, त्यांना अशा मोठमोठ्या प्रकारच्या नोटीस आहेत. माझे पुणे महापालिकेला सूचना आहे, जे लोक टॅक्स उशिरा भरतायत परिस्थितीनुसार त्यांच्यासाठी एकतर अभय योजना चालू करा किंवा मग आमच्यासारख्या धनदांडग्यांसाठी योजना सुरू करा. आम्ही तुम्हाला ॲडव्हान्समध्ये टॅक्स भरून देऊ, करोड रुपये तुम्हाला भरून देऊ. तुम्ही आम्हाला दर महिना चक्रीवाढ व्याज प- पद्धतीनं जर इंटरेस्ट देणार असाल तर या पुण्यातील लाखो लोकांना आम्ही प्रेरित करू की तुम्ही पुणे महापालिकेला ॲडव्हान्समध्ये टॅक्स द्या आणि महिन्याला दोन टक्के चक्रीवाढ व्याज पद्धतीनं पैसे कमवा. को- जगातल्या कोणत्याही बँकेमध्ये एवढ्या वेगाने पैसे वाढू शकत नाहीत, एवढे तुम्हाला उत्पन्न मिळेल. मला वाटतं पालिकेच्या कमिशनर आणि बाकीच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर तातडीने निर्णय घेतला पाहिजे आणि या टॅक्सबद्दल चक्रीवाढ व्याज माफ करण्यासंदर्भात अभय योजना आणली पाहिजे. जे काय असेल तेवढं तुम्ही ॲट ॲक्च्युअल तुम्ही ते चार्ज करा आणि नागरिकांकडून वसूल करा. अन्यथा मग आम्ही जास्तीचे कर भरू आणि त्यासाठी एक मो- भव्य मोर्चा सर्व टॅक्स पेअरच्या वतीनं काढू आणि ॲडव्हान्समध्ये एक एक दोन दोन, मी तर दहा वर्षाचा ॲडव्हान्स टॅक्स देईल आणि मग तुम्ही मला चक्रीवाढ पे- म्हणजे कुठलीही बँक तुम्हाला एवढे पैसे देऊ शकत नाही. दोन टक्के म्हणजे वर्षाला झाले किती? अठ्ठावीस ते तीस टक्के. एवढं तर शेअर बाजारात मिळत नाही, सोन्यामध्ये मिळत नाही, जमिनीमध्ये मिळत नाही. एवढे पैसे जर पुणे महापालिका देणार असेल नागरिकांना तर एकही नागरिक टॅक्स थकवणार नाही. उलटा दहा दहा पाच पाच वर्षाचा, म्हणजे जमीन घेण्यापेक्षा, सोनं घेण्यापेक्षा पालिकेला ॲडव्हान्स टॅक्स देऊ आणि आपण करोडपती होऊ, अशा प्रकारची योजना नक्कीच भविष्यात सुरू केली गेली पाहिजे. पालिका प्रशासनाचं डोकं ठिकाणं असेल, त्यांनी ताबडतोब हे दोन टक्के चक्रीवाढ व्या- व्याज पद्धतीचं दुकान बंद करावं, अन्यथा लाखो लोकांचा मोर्चा या पालिकेत धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि असे कागदपत्राचे जे ढिगारे दिसत आहेत ना, हां, अशाच प्रकारे मग झेंडे दांडे यांचे ढिगारे आम्ही पालिकेच्या समोर उभे करू. लोकशाही मार्गाने तुम्हाला आमची सूचना आहे, सनई छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून या लाखो लोकांना तुम्ही गोरगरिबांना न्याय द्या आणि जो न्याय तुम्ही ह्यांना लावता तोच धनदांडग्यांना पण लावा. जर तुम्ही अशा प्रकारचा भेदभाव केला तर लक्षात ठेवा, दोन हजार एकवीसपासून भारताच्या शेजारी असणाऱ्या सातपैकी पाच राष्ट्रात क्रांती झालेली आहे, परवा नेपाळमध्ये झालेली आहे. त्या दिशेने लोकांना घेऊन जाऊ नका. तसं काय झालं तर तुमचं ही जुलुमशाही जबाबदार राहील.